नमस्कार माझ्या गोड मैत्रिणीनं, मी तेजू आणि आज बोलणार आहे एका अशा गोष्टीबद्दल जी माझ्या आयुष्याची खूप जवळची आहे. आत्मनिर्भर होणं. आपल्या सगळ्यांकडे काहीतरी करण्याची इच्छा असते, पण प्रत्येक घरात परिस्थिती सारखी नसते. कधी परवानगी मिळत नाही तर कधी बंधने असतात, टोमणे असतात. पण तरीही मला वाटलं स्वतःसाठी काहीतरी करायचं. माझं रोजचं आयुष्य अगदी सगळ्यांसारखंच आहे. सकाळी लवकर उठणे, घरकाम करणे, सगळ्यांची काळजी घेणे. पण ज्यावेळी सगळे थोडे मोकळे होतात तो वेळ मी माझ्यासाठी ठेवला आहे. त्याच वेळेत मी माझे यूट्यूब व्हिडिओ बनवते, एडिटिंग करते, पुढचं काय बोलायचं ते ठरवते. म्हणजे घरकाम करतानाच मी माझं स्वप्न जगते असं वाटतं. आता तुम्हाला माहितीच आहे, माझं चॅनल आहे everyday with Teju. सुरुवातीला काही जण हसतील, प्रश्न विचारतील, पण मी थांबणार नाही. कारण मला माहीत आहे माझा हा छोटासा प्रयत्न कुणाच्या तरी मोठ्या स्वप्नांना उभारी देऊ शकतो. आज यूट्यूबवर कितीतरी महिला आहेत ज्या आत्मनिर्भर झाल्या आहेत, त्यांचे व्हिडिओ बघून मला प्रेरणा मिळाली आणि आज माझ्या व्हिडिओतून कुणाला मिळाली तर माझं आयुष्य खरंच अर्थपूर्ण झालं असं मला वाटेल. म्हणून माझी एक विनंती आहे, जर माझं बोलणं, माझा प्रयत्न किंवा माझा प्रवास तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण तुमचा एक सबस्क्राईब एखाद्या स्त्रीला आत्मनिर्भर होण्यासाठी नवी उमेद देऊ शकतो.